भारतात मोबाईलचं मार्केट फार मोठं असलं तरी त्यावर वर्चस्व मिळवणं हे चायनीज कंपन्यांना जमलं होतं. एकीकडे ऍपल, सॅमसंग सारख्या कंपन्यांनी प्रीमियम कॅटेगरीवर फोकस केला, तर चायनीज कंपन्यांनी मात्र स्वस्तात फोन विकून मोठ्या प्रमाणात ग्राहक जोडले. पण गेल्या पाच वर्षात चीन आणि भारताचे संबंध बिघडले आहेत. याचा फटका जसा चायनीज ॲप्सला बसला तसाच तो चायनीज मोबाईल कंपन्यांनाही बसलाय. यामध्ये समावेश आहे ओप्पो आणि रिअलमी या मोबाईल कंपन्यांचा. या कंपन्यांवर मनी लॉन्ड्रिंग, कस्टम ड्युटी ते इन्कम टॅक्स चोरीसारखे आरोप होत आहेत. त्यामुळे या कंपन्या भारत सरकारच्या राडारवर आल्यात. अशातच या कंपन्यांच्या ऑडिटर्सनं ओप्पो आणि रिअलमीची आर्थिक स्थिती फारशी चांगली नसल्यानं चिंता व्यक्त केली. रजिस्ट्रार ऑफ कंपनीज समोर सादर केलेल्या अहवालात ओप्पो आणि रिअलमीची स्थिती आणखी स्पष्टपणे समोर आली आहे. त्यामुळे आधीच अडचणीत असलेल्या या कंपन्यांवर आता चौकशीची टांगती तलवार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा स्वदेशीचा नारा, त्यातच ओप्पो आणि रिअलमी समोर असणाऱ्या बाजारातील अडचणी हे बघता कधीकाळी भारतीय मार्केटवर वर्चस्व गाजवणाऱ्या या चायनीज कंपन्या आता बंद होण्याच्या मार्गावर असल्याच्या चर्चा होत आहेत. ओप्पो, रिअलमी सारख्या मोबाईल कंपन्यांसमोर नेमक्या काय अडचणी आहेत? या कंपन्या भारतात खरंच बंद होणार आहेत का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. पंतप्रधान नरेंद्र मोदी नुकतेच गुजरातच्या दौऱ्यावर गेले होते. तिथे एका कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले, प्रत्येकानं देशाच्या विकासात भागीदार बनलं पाहिजे, ते आपलं कर्तव्य मानलं पाहिजे. भारताची अर्थव्यवस्था आणखी वाढवण्यासाठी आता प्रत्येकानं मी कोणतीही विदेशी वस्तू वापरणार नाही असं ठरवलं पाहिजे. व्यापाऱ्यांचा फायदा होत असला तरी देखील त्यांनी विदेशी वस्तू बाजारात विकू नये. आपल्या देवांच्या मूर्तींपासून ते रोजच्या वापरातल्या छोट्या छोट्या वस्तूंपर्यंत कितीतरी अशा वस्तू आहेत ज्या परदेशात बनलेल्या आहेत. पण देशाला वाचवायचं असेल, पुढे न्यायचं असेल तर vocal for local, one district one product याला प्रोत्साहन दिलं पाहिजे असं मोदी म्हणाले. थोडक्यात पंतप्रधान मोदींनी कोणत्याही देशाचं नाव घेतलं नसलं तरी त्यांचा इशारा चायनीज प्रॉडक्ट्सकडे होता हे स्पष्ट आहे. इथं मोदींनी दिलेल्या स्वदेशीचा नारा महत्त्वाचा ठरतो, मग तो महागड्या स्मार्टफोन बाबत असो किंवा रोजच्या वापरातल्या प्लॅस्टिकच्या वस्तूंबाबत असो. आता मोदींचा हा स्वदेशीचा नारा ओप्पो, रिअलमी सारख्या कंपन्यांसाठी घातक ठरू शकतो असं बोललं जातंय. त्यातच या कंपन्यांची आताची अवस्थाही भारतातलं त्यांचं अस्तित्व संपवणारी ठरू शकते. हे नेमकं कसं तेच समजून घेऊ. देशाच्या कॉर्पोरेट अफेअर्स मंत्रालयाच्या अंतर्गत आर ओ सी म्हणजेच रजिस्ट्रार ऑफ कंपनीज ही संस्था काम करते. भारतात कंपन्यांचं रजिस्ट्रेशन आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम या संस्थेमार्फत केलं जातं. याच आर ओ सी समोर ओप्पो आणि रिअलमीचे रिपोर्ट सादर झालेत. त्या रिपोर्टनुसार या कंपन्यांच्या खात्यांमध्ये गडबड असून कामकाजातही बराच घोळ आहे. ऑडिटर्सच्या मते या कंपन्यांचे फायनान्शियल रेकॉर्ड्स अर्धवट आहेत. ओप्पो आणि रिअलमी या कंपन्या चार ते पाच वर्षांपासून चौकशीच्या फेऱ्यात आहेत. केंद्र सरकारकडून या कंपन्यांवर कस्टम ड्युटी आणि इन्कम टॅक्स चोरीचे आरोप करण्यात आलेत.
ओप्पोबाबत या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय की कंपनीला मागच्या काही वर्षात बरंच आर्थिक नुकसान झालंय. कंपनीचा जितका फायदा झाला त्या फायद्यापेक्षा जास्त कर्ज कंपनीनं घेतलंय. ओप्पोची भारतातली नेटवर्थ निगेटिव्ह आहे. तसंच ओप्पोच्या संपत्तीपेक्षा ओप्पोवरचं कर्ज जास्त आहे. याशिवाय ओप्पो अनेक कायदेशीर प्रकरणातही अडकली आहे. सरकारी एजन्सी त्या प्रकरणांची चौकशी करतायत. त्यामुळे या प्रकरणांचा निकाल काय लागेल हे सांगता येत नाही. पण याचा परिणाम ओप्पोच्या आर्थिक स्थितीवर आणि रोजच्या कामावर होऊ शकतो असा इशारा मात्र ऑडिटर्सनी दिलाय. आर ओ सीने दिलेल्या आकडेवारीनुसार ओप्पो इंडियावर दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात दोन हजार ब्याऐंशी कोटींचं लॉंग टर्म कर्ज आहे. त्यातलं एक हजार सहाशे अडुसष्ट कोटींचं कर्ज ओप्पोनं बी बी के इलेक्ट्रॉनिक्स या चीनी पॅरेंट कंपनीकडून घेतलंय. तर एच एस बी सी बँकेकडून वर्किंग कॅपिटल म्हणून चारशे चौदा कोटींचं कर्ज घेतलंय. याशिवाय ओप्पोवर दोन हजार पंच्याऐंशी कोटीचं शॉर्ट टर्म कर्जही आहे. पण या परिस्थितीत देखील कंपनी फायद्यात असून कंपनीच्या रोजच्या कामकाजात अडचणी येणार नाहीत असं ओप्पोने सांगितलंय. तसंच ओप्पो पॅरेंट कंपनीकडून कर्ज घेऊन आपली परिस्थिती सुधारेल असं कंपनीने म्हटलंय. पण भारतात एक नियम आहे, प्रेस नोट थ्री. या नियमामुळे ओप्पोला पॅरेंट कंपनीकडून कर्ज मिळणं अवघड आहे. कारण या नियमानुसार ज्या देशाची सीमा भारताला लागून आहे तिथून येणाऱ्या कर्जासाठी कंपनीला सरकारची परवानगी मिळणं गरजेचं आहे. ओप्पोची परिस्थिती बघता आणि कंपनीवर असणारे टॅक्स चोरीसारखे आरोप बघता सरकारकडून ही परवानगी मिळणं अवघड असल्याचं सांगण्यात येत आहे. ओप्पोनं सरकारकडे एक हजार तीनशे छत्तीस कोटींची कस्टम ड्युटी भरली आहे. मात्र यावरही कंपनीनं आक्षेप घेतलाय. त्यामुळे कंपनीचं हे प्रकरण सध्या कोर्टात आहे. आता रिअलमी बाबत बोलायचं झालं तर ही कंपनी सुद्धा अडचणीत आहे. भारताच्या स्मार्टफोन मार्केट्समध्ये रिअलमी जरी पाचव्या क्रमांकाची कंपनी असली तरी भारतात या कंपनीचं मार्केट डाऊन होत चाललंय असं तज्ज्ञांचं मत आहे. हे मार्केट वाढवण्यासाठी रिअलमीकडून वेगळं धोरण अवलंबलं जात असल्याचंही सांगण्यात येत आहे. चायनीज कंपन्यांनी भारताच्या स्मार्टफोन मार्केटचा मोठा भाग व्यापलाय, तरी या कंपन्यांवर होत असणारे आरोप बघता या कंपन्यांचं मार्केट कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सध्या अनेकांचा भर हा ऍपलचा आयफोन घेण्यावर आहे, पण चीनच्या कंपन्यांना हे प्रीमियम कॅटेगरीचं मार्केट अजून क्रॅक करता आलेलं नाहीये. चार पाच महिन्यांपूर्वी ओप्पो, रिअलमी या कंपन्यांवर असेही आरोप करण्यात येत होते की या कंपन्या त्यांच्या स्मार्टफोनमध्ये बेकायदेशीर लोन ॲप इन्स्टॉल करून ते फोन ग्राहकांना विकतात. असं असतानाच या कंपन्यांच्या आर्थिक स्थितीचा अहवाल ओप्पो, रिअलमीच्या अडचणी अजून वाढवणारा ठरतोय. आता या कंपन्यांनी इन्कम टॅक्स आणि कस्टम ड्युटीबद्दल झालेला इश्यू सोडवला, कर्जाशी संबंधित आर्थिक अडचणी सोडवल्या, तरी पंतप्रधान मोदींनी दिलेल्या स्वदेशीच्या नाऱ्यापुढं या कंपन्यांचा किती निभाव लागणार हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पाकिस्ताननं चीनच्या शस्त्रांच्या मदतीनं भारतावर केलेले हल्ले अजूनही ताजे आहेत. तुर्कीये आणि अझरबैजाननं पाकिस्तानची बाजू घेतली म्हणून भारतातल्या नागरिकांनी या देशांना बॉयकॉट करण्याचा ट्रेंड काही दिवसांपूर्वी चालवला होता. तुर्कीला आज त्याचा परिणाम भोगावा लागतोय. चीन तर पाकिस्तानचा जवळचा मित्र आहे, त्यामुळे चायनीज कंपनी असण्याचा सेटबॅक ओप्पो आणि रिअलमीला बसू शकतो असं बोललं जातंय.
तुम्हाला याबाबत काय वाटतं? रिअलमी आणि ओप्पोला त्यांच्यावरच्या आर्थिक अडचणी संपवता येतील का, की या कंपन्या भारतात खरंच बंद होतील? याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.